आज आपण कोथिंबीरची वडी करणार आहोत, तर ती आपण फ्रायडी करू शकतो आणि रोस्टही करू शकतो. तर तुम्हाला ज्या पद्धतीने खायची आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि डाएटवाल्यांनी देखील तशीच उकडीची खाल्ली तरी काही हरकत नाही, इतकी टेस्टी होते. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि थोडा वेळ आपल्याला पाण्यातच ठेवायची, म्हणजे त्याची जी माती आहे ती सगळी निकळून पडते. आता त्याचबरोबर मी याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आपल्याला मिरची, आलं लसूण यांचं वाटण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा तीळ, 1 चमचा धने आणि 1 चमचा बडीशेप हे देखील त्याच्यामध्ये ॲड करून आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मी इथं छान त्याचं वाटण सगळं एकत्र केलेलं आहे आणि ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार साखर आणि एक मोठा चमचा आपल्याला ओवा ह्याच्यामध्ये चुरून घालायचा आहे. तो असा हातावरच कुस्करून टाकला तरी चालेल. ओवा ठेचण्याची वगैरे काही एक गरज नाही, तो असाच हातावर कुस्करून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर छान येतो. त्याचबरोबर इथे सुक्या खोबऱ्याचा किस मी वापरत आहे, तो एक मोठा चमचा किंवा 2 चमचे आपल्याला घ्यायचा आहे. मी इथं डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे आणि इथं डाळीचं पीठ मी घातलेलं आहे. डाळीचं पीठ आपल्याला लागेल तसं घालायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद आपल्याला घालायची आहे आणि इथं मी एकदम छोटा चमचा जो आहे तो खाण्याचा सोडा वापरत आहे आणि एक लिंबू आवर्जून तुम्ही घाला, त्याला एक छान अशी आंबट टेस्ट येते. आणि मी पूर्ण एक लिंबूचा रस याच्यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला 1 चमचा याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. 1 ते 2 चमचे तुम्ही घालू शकता. मी इथे एकच चमचा वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा लगेच वापर करायचा नाही आहे, लागलं तरच थोडं थोडं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे डाळीचं पीठ आणि पाणी हे थोडं जपूनच घालायचं. डाळीचं पीठ देखील आपल्याला खूप असं घालायचं नाही आहे. मी पहिला 1 वाटी घातलं होतं, आता दुसरी वाटी घालून घेते. तर 2 वाटी मी इथं डाळीचं पीठ घातलेलं आहे. तर तुमची जी कोथिंबीरची जुडी आहे त्याच्यावरून तुम्ही डाळीचं पीठ कमी जास्त करू शकता, लहान मोठे प्रमाण असू शकतं. मी इथं एक मोठी जुळी घेतली होती कोथिंबीरची. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे, जेणेकरून त्याचा छान आपला गोळा तयार होईल आणि ते छान एकत्र आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
ही वडी तुम्ही उकडून जरी त्याचे रोल तसेच जर ठेवला फ्रीजमध्ये तरी चालतात. अगदी 2-4 दिवस तुम्ही आरामात लागेल तसं काढून ते फ्राय केले तरी चालतात. जर तुम्हाला फ्राईड नकोच असेल तर तुम्ही तसाच तो रोल उकडीचा जो आहे तो चॉप करून तुम्ही जेवणात घेऊ शकता तोंडी लावायला म्हणून. अदरवाईज रोस्ट करून देखील खाल्लं तरी फार छान लागतं. आता मी एका पॅनमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि इथं माझ्याकडे हे टपरवेअरचं स्टीमर आहे, तर त्याच्याचमध्ये मी उकडून घेणार आहे. तुमच्याकडे अशी चाळण असेल तर तुम्ही त्याच्यात देखील उकडून घेऊ शकता किंवा ज्या पद्धतीने तुम्ही मोदक उकडून घेता त्या पद्धतीने उकडून घेतले तरी चालेल. आता मी इथं तेलाचा ब्रश फिरवून घेत आहे. अगदी थोडाच फिरवायचा आहे, जास्त फिरवायची काही गरज नाही आहे. आता दोन्ही ह्याला मी ऑइल ब्रश करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे वळे करून घ्यायचे आहेत, लांब लांब असे वळे करून घ्यायचे आणि ते त्याच्यामध्ये आपल्याला एक बरोबर 5 ते 7 मिनिटांमध्ये उकडून तयार होतात. त्यामध्ये त्याचा हाच एक फायदा आहे की अगदी कमी वेळात आणि पटकन अशी वडी उकडून तयार होते. मोदक देखील अगदी 7-8 मिनिटांमध्ये उकडून छान तयार होतात. तर या पद्धतीने मी बनवत आहे. अगदी त्याच्या खालच्या रेषेपर्यंतच आपल्याला पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे, साधारण 1 ग्लास इतकं, आणि पसरट भांडं त्यासाठी लागतं. तर त्याच्यामध्ये मी पाणी उकळून त्याच्यामध्ये 2 हे स्टँड ठेवलेले आहेत आणि तुम्ही आता बघू शकता की वडी आपली छान तयार झालेली आहे. मला याच्यासाठी बरोबर एक 7 ते 8 मिनिट लागलेले आहेत. दोन्ही वडी आपले छान उकडून तयार आहेत. आता ते थोडं थंड होऊ द्यायच्या आणि अशा प्लेन सुरीनेच आपल्याला कापायच्या आहेत. अशी जी झिगझॅगवाली किंवा दात्रेवाली जी सुरी असते त्याने जर कापलं तर त्याचे फार चुरा पडतो, त्यामुळे शक्यतो वड्या वगैरे कापताना प्लेन सुरीचाच वापर करावा. आता आपल्या वड्या छान तयार आहेत. आता मी दोन्ही पद्धतीने इथे करून दाखवत आहे, अगदी रोस्ट देखील आणि फ्राय देखील. तर अगदी मी डीप फ्राय करत नाही आहे, अगदी शालो फ्रायच आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी मी इथं थोडं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी वड्या घालून घेणार आहे, कारण खूप तेल घेतलं तर त्याचं जे चुरा पडतो त्यामुळे तेल ते वेस्टेज होऊ शकतं, त्यामुळे कमी प्रमाणातच तेल घ्या, तळायचं जरी असेल तरी. आता इथं मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि थोडासा ऑइल ब्रश करून घेतलेला आहे आणि त्या छान आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. आणि इकडे मी तेल छान तापलेलं आहे तर त्याच्यात वडी सोडून घेते आणि ही आपल्याला फ्राय करायची आहे.
वडी तेलात टाकल्या टाकल्या त्याचा इतका सुगंध घरभर दरवळतो की बस की सगळे वासाने बघायला येतात की काय चालू आहे. ही वडी कोणाला आवडली नाही असं आजपर्यंत तरी झालेलंच नाही आहे. त्यामुळे या पद्धतीने वडी तुम्ही नक्की करून पहा. ही माझी थोडी सासूबाईंची रेसिपी आहे, थोडी माझी रेसिपी आहे, अशी मिक्स आहे. त्यामुळे नक्की तुम्हाला आवडेल. आणि याच्यामध्ये भरपूर इन्ग्रेडियंट असले तरी ती स्वादला एक नंबर होते. त्यामुळे अशा पद्धतीने वडी नक्की ट्राय करा.